राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा. महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा संगीता हरगे, महिला मिरज शहर अध्यक्षा शारदा माळी, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, युवा नेते आकाश भैया कांबळे. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय केवळ संख्याबळावर होणार नाही, फडणवीस. येत्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीतील तिन्ही पक्ष आपापल्या चिन्हावर निवडणूक लढवतील. तसेच विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय केवळ संख्याबळावर होणार नाही, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. एका पुरस्कार सोहळ्यात बोलताना फडणवीसांनी ही माहिती दिली. फडणवीस म्हणाले, निवडणूक आयोगानं महायुतीतील तिन्ही पक्षांना चिन्ह दिलं आहे. त्यामुळे आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक हे तिन्ही पक्ष आपापल्या चिन्हावरच लढतील. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील आमदार खासदार हे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणुका लढणार नाहीत, असंही फडणवीस यांनी म्हटलं आहे. दरम्यान तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटत असलं तरी मुख्यमंत्रीपदाचा निर्णय हा केवळ संख्याबळाच्या जोरावर होणार नाही, तर याबाबतचा निर्णय हा दिल्लीतील पक्षश्रेष्ठींमार्फत घेतला जाईल, असं स्पष्टीकरणही फडणवीस यांनी दिलं आहे.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.